विजय_शिवतारे यांनी केलेलं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी सासवड येथे महायुतीची कार्यकर्त्यांची बैठक, चारही पक्षाच्या कार्यकर्त्यांचा एक दिलाने काम करण्याचा निर्णय. शिवसेनेचे प्रवक्ते माजी मंत्री विजय_शिवतारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित_पवार यांच्या विरोधात रणशिंग फुंकले होते. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी माघार घेतली. मात्र त्यामुळे तालुक्यात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला होता. त्याचबरोबर भाजपचे कार्यकर्ते देखील नाराज होते. हा दुरावा दूर करून भाजप कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आज सासवड येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. आज दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन दरम्यान ही बैठक पार पडली. झालं गेलं विसरून सर्वांनी एक दिलाने काम करण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलाय. त्याचबरोबर विजय_शिवतारे यांनी माघार घेतल्याबद्दल त्यांचंही आभार मानण्यात आले. नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपापसातील हेवेदावे मागे ठेवण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलाय. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे, माजी आमदार अशोकराव टेकवडे, सचिन लंबाते, जालिंदर कामथे, गंगाराम जगदाळे, पुरंदर तालुका अध्यक्ष निलेश जगताप, शिवसेनेचे दिलीप यादव, तालुका अध्यक्ष हरिभाऊ लोळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, तालुका अध्यक्ष उत्तमराव धुमाळ, जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष पंकज दिवार यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.